Hello dear students and parents, myself Professor Mangesh Nikam. बारावी सायन्स नंतर फर्स्ट इयर इंजिनिअरिंग म्हणजेच बी व बी टेक या प्रोफेशनल कोर्सच्या ॲडमिशन प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेसमध्ये registration, document verification, confirmation of application, provisional merit list सोबतच फायनल मेरिट लिस्ट तपासल्यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजेच चॉईस फिलिंग. कॉलेजचे ऑप्शन फॉर्म भरणे ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. विद्यार्थ्यांना आपल्या सीईटी पर्सेंटाईल स्कोर व जेई पर्सेंटाईल स्कोरनुसार सोबतच कट ऑफ रँकनुसार प्रेफरन्स लिस्ट बनवणे आवश्यक आहे. मी प्राध्यापक मंगेश निकम घेऊन येत आहेत नाशिक जिल्ह्यामधील सर्व ट्वेंटी इंजिनिअरिंग कॉलेजची कट ऑफ लिस्ट आणि कट ऑफ रँक. सदर कट ऑफ लिस्टमध्ये विद्यार्थ्यांना serial number, then name of the college, branch, intake seats, D T E code and T F W S code या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सोबतच J E E Main cut off percentile and J E E cut off rank सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच M H T C E T, ज्या विद्यार्थ्यांनी M H T C E T twenty twenty four ही प्रवेश परीक्षा पात्र केली आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी M H T C E T percentile score and M H T C E T cut off rank. सोबतच open, O B C, S C, S T, N T सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी general and ladies cut off cut off percentile score and cut off rank. यासोबतच T F W S, E W S आणि डिफेन्स या स्पेशल कॅटेगरी रिझर्वेशनसाठी कट ऑफही या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधील ही सर्व कॉलेजची कट ऑफ लिस्ट आहेत, जी एक्सेल फॉर्मॅटमध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. विद्यार्थ्यांनी एक्सेल सीटमध्ये आपला रँक तपासणे आवश्यक आहे, कारण ह्या वर्षी एक लाख पंचेचाळीस हजार उपलब्ध जागांसाठी एक लाख ऐंशी हजारपेक्षा अधिक ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेले आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, रँक तपासणे आवश्यक आहेत आणि कट ऑफ रँकनुसार आपली प्रेफरन्स लिस्ट बनवायची आहेत, डी डिक्रीजिंग ऑर्डरने असणार आहेत. विद्यार्थ्यांनी कॉलेज आणि ब्रांच सोबतच डी टी कोड समजून घेणे आवश्यक आहेत. Four digit college code and five digit branch code. सोबतच नॉर्मल कोड आणि टी एफ डब्ल्यू एस कोडमधला काय फरक आहे तो आपल्याला एक्सेल सीटमध्ये या ठिकाणी समजणार आहे. सोबतच ऑल इंडिया कट ऑफ म्हणजे जेई मेन या प्रवेश परीक्षेच्या मेरिटनुसार पंधरा टक्के ऑल इंडिया जागांसाठी J E E percentile score and J E E percentile cut off rank आणि महाराष्ट्र राज्यातील अनएडेड कॉलेजेसमध्ये पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटासाठी M H T C E T percentile score and M H T C E T cut off rank ही सगळी इन्फॉर्मेशन एकाच एक्सेल सीटमध्ये उपलब्ध आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, सदर सीट उपलब्ध करून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे व Telegram Channel जॉईन करून सदर एक्सेल सीट आपल्याला Telegram Channel वर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. उदाहरणार्थ समजून घेऊया, नाशिक जिल्ह्यातील वेल रेप्युटेड कॉलेज म्हणजेच M I T Bhujbal Knowledge City. Column number one serial number, column number two D T E code is five one five one, column number three college name M I T B K C, college number four indicates all branches. या ठिकाणी सात ब्रांच उपलब्ध आहेत, ज्यामध्ये computer engineering, I T engineering, A I D S, E N T C, civil, mechanical and electrical engineering.
कॉलम नंबर फाईव्ह अनएडेड, सोबतच इंटेक सीट्स म्हणजे कॉलेज स्टेटस आणि इंटेक सीट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. नेक्स्ट कॉलममध्ये आपण बघूया ज्यामध्ये डी टी कोड उपलब्ध आहेत, four digit college code and five digit branch code. Next कॉलममध्ये विद्यार्थ्यांना जे डबल ईचा cut off percentile score and cut off rank आहेत आणि यानंतरच्या कॉलममध्ये विद्यार्थ्यांना आपल्या कॅटेगरीनुसार, रिझर्व्ह कॅटेगरीनुसार सीईटीचा कट ऑफ पर्सेंटाईल स्कोर व एम एच टी सीईटीचा कट ऑफ रँक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. स्पेशल रिझर्वेशन ज्यामध्ये defence quota, orphan quota, E W S quota, T F W S याचेही कट ऑफ उपलब्ध आहेत. होम आणि अदर दॅन होम ही कट ऑफ सविस्तरपणे उपलब्ध आहेत. सो महत्त्वाची ही एक्सेल फाईल आहे. विद्यार्थ्यांनी सदर एक्सेल फाईल डाउनलोड करून आपल्या कट ऑफ रँकनुसार प्रेफरन्स लिस्ट बनवणे आवश्यक आहे. डिक्रीजिंग ऑर्डरने आपल्याला प्रेफरन्स लिस्ट बनवायची आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, इंजिनिअरिंग प्रेफरन्स राऊंडसाठी minimum one and maximum three hundred choices तुम्ही एंटर करू शकणार आहेत कॅप राऊंड वनसाठी आणि कॅप राऊंड वनचे चॉईस फिलिंग हे सुरुवात झालेली आहेत. Minimum one and maximum three hundred choices you can enter, परंतु आपल्याला पर्सेंटाईलनुसार मॅपिंग करायचं आहे. आपल्या मेरिटनुसार आपल्याला प्रेफरन्स लिस्ट रेडी करून तसे चॉईसेस एंटर करणे आवश्यक आहे. सो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन टॉपिकसह. All the best.